प्रश्न पहा विद्यार्थी मित्रांनो, GK सिरीजमधील आपला नेक्स्ट व्हिडिओ आहे. आपण 10,000 प्रश्न लवकरच कंप्लीट करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलशी जोडा, कारण की आपण सर्व PDFसुद्धा फ्रीमध्ये देणार आहोत. जसे आपले 10,000 प्रश्न कंप्लीट होईल तसे तुमच्या रिव्हिजनसाठी तुम्हाला फ्रीमध्ये PDF देणार आहोत सर्व 10,000 प्रश्नांची. त्यानंतर बघा पहिला प्रश्न, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी 1904मध्ये कोणती क्रांतिकारकांची संघटना स्थापन केली? उत्तर आहे अभिनव भारत. नेक्स्ट प्रश्न पहा, महाराष्ट्र उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोठे नाही म्हटलेलं आहे? उत्तर आहे पुणे येथे नाही आहे. इथे प्रिंट मिस्टेक आहे, इथं पणजी पाहिजे होतं. त्यानंतर पुढे पहा, 26 नोव्हेंबर 2008 रोजी मुंबई येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय पातळीवर नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी ही तपास यंत्रणा स्थापन करण्यात आलेली आहे. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे पोलीस भरतीच्या याच्यावर. पुढील प्रश्न पहा, भारताचा राष्ट्रीय फुटबॉल संघ कर्णधार कोण आहे? उत्तर आहे सुनील छेत्री. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, देशातील पहिला विधी अधिकारी कोणास संबोधले जाते? उत्तर आहे Attorney General of India. Next प्रश्न पहा, भारतीय राज्यघटनेत सेक्युलर अँड सोशालिस्ट हे शब्द कितव्या घटना दुरुस्ती अन्वये समाविष्ट करण्यात आले? उत्तर आहे 42व्या. नेक्स्ट प्रश्न पहा, वंदे मातरम हे गीत खालीलपैकी कोणत्या साहित्यातील आहे? उत्तर आहे आनंद मठ. नेक्स्ट प्रश्न पहा, मूलभूत हक्क खालीलपैकी कोणत्या कायद्यान्वये थांबविण्यात आले? उत्तर आहे राईट टू प्रॉपर्टी. नेक्स्ट प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या घटनात्मक संस्था नाही म्हटलेलं आहे? तर कोणती नाही? नॅशनल ॲडवायझर काउन्सिल. तर कोणत्या कोणत्या आहे? Finance Commission, Election Commission, Inter State Council. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, संसदेच्या प्रत्येक बैठकीच्या पहिल्या तासाला प्रश्नांचा तास म्हणून संबोधले जाते. तर संसदेची बैठक होत असते तिथे पहिला तास कोणता आहे? प्रश्नांचा. त्यानंतर बघा, भारतात खालीलपैकी कोणते अधिकार पंचायतीस देण्यात आलेले नाही म्हटलेलं आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे कायदा व सुव्यवस्था राखणे. नेक्स्ट प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या देशाकरिता भारताने नवीन संसदीय इमारत बांधली आहे? उत्तर आहे अफगाणिस्तान. नेक्स्ट प्रश्न पहा, कोणत्या कमिटीने भारतीय क्रिकेट बोर्ड नवीन बनवण्याकरता सर्वोच्च न्यायालयाला अहवाल सादर केला आहे? उत्तर आहे RM Lodha committee. Next प्रश्न पहा, FIRचा म्हणजे काय, म्हणजे लॉंग फॉर्म काय विचारलं आहे? तर फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. पुढील प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या केसेस सर्वोच्च न्यायालयाने संसदेकडे मुस्लिम महिलांकरिता Protection of Right on Divorce कायदा 1986 अन्वये वर्ग केला? उत्तर आहे मोहम्मद अहमद खां व्ही शहा बानो. नेक्स्ट प्रश्न पहा, भारतात पहिली सर्वसाधारण निवडणूक केव्हा झाली? उत्तर आहे 1951-52ला. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, AG mark म्हणजे काय? तर याचं करेक्ट उत्तर आहे शेती उत्पादनावरील प्रमाणित चिन्ह आहे. नेक्स्ट प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने भारतरत्न आणि निशान ए पाकिस्तान हे दोन्ही पुरस्कार मिळवलेले आहे? उत्तर आहे मोरारजी देसाई. नेक्स्ट प्रश्न पहा, भारतातील कोणत्या पाणबुडी अणुशक्तीचा वापर करू नये? तर याचं उत्तर आहे INS Arihant. Next प्रश्न पहा, खालीलपैकी कोणता भाग भारत व श्रीलंका यांना दुभागतो? उत्तर आहे पाल्कची सामुद्रधुनी. पुढील प्रश्न पहा, साखरेचे भांडार म्हणून खालीलपैकी कोणत्या राज्यास संबोधले जाते? उत्तर आहे उत्तर प्रदेश. नेक्स्ट प्रश्न पहा, दक्षिण मध्य रेल्वे विभागाचे मुख्यालय खालीलपैकी कोठे आहे? उत्तर आहे सिकंदराबाद. नेक्स्ट प्रश्न पहा, साबरमती नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेतून होतो? उत्तर आहे आरवली. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या राज्यात सर्वात जास्त नागरीकरण झालेले आहे? उत्तर आहे महाराष्ट्र. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, गौतम बुद्धांनी प्रथम उपदेश केलेले सारनाथ हे ठिकाण खालीलपैकी कोठे आहे? उत्तर आहे पटना. नेक्स्ट प्रश्न पहा, भारतातील पहिली अणुभट्टी खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखली जाते? उत्तर आहे अप्सरा. नेक्स्ट प्रश्न पहा, खालीलपैकी कोणते ठिकाण जहाज तोडण्याचे कार्य सर्वात जास्त केले जाते? उत्तर आहे अलंग. नेक्स्ट प्रश्न पहा, यांगोन हे शहर खालीलपैकी कोठे आहे? उत्तर आहे म्यानमार. नेक्स्ट प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या वर्षी रॉबर्ट क्लाईव्ह बंगाल, बिहार आणि ओरिसा येथील मुघल राज्यकर्त्याकडून दिवाणी स्वीकारले? उत्तर आहे 1765. त्यानंतरचा प्रश्न पहा, सत्यमेव जयते हे घोषवाक्य कोणी लोकप्रिय केले? उत्तर आहे मदन मोहन मालवीय यांनी. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, 1853मध्ये भारतास रेल्वे व टेलिग्राफ कोणी परिचित केले? उत्तर आहे लॉर्ड डलहौसी. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, दौलताबादचा किल्ला कोणी बांधला? उत्तर आहे मोहम्मद बिन तुगलक यांनी. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, जैन धर्मातील पहिला तीर्थंकर कोण होता? उत्तर आहे रिषभदेव. नेक्स्ट प्रश्न पहा, मेगॅस्थनीज या लेखकाने चंद्रगुप्त मौर्य यांच्या काळातील समाजव्यवस्थेचे वर्णन कोणत्या पुस्तकात लिहिले आहे? उत्तर आहे इंडिका. नेक्स्ट प्रश्न पहा, खालीलपैकी कोणते काव्य संस्कृत महाकवी कालिदास यांचे नाही म्हटलेलं आहे? उत्तर आहे पंचतंत्र. तर कोणते कोणतं आहे? मेघदूत आहे, कुमार संभवन आहे आणि अभिज्ञान शाकुंतलम आहे. पुढील प्रश्न पहा, खालीलपैकी कोणी कनौजच्या लढाईत हुमायूचा पराभव केला व नवी दिल्ली येथील जुनी किल्ला बांधला? उत्तर आहे शेरशह सूरी यांनी. नेक्स्ट प्रश्न पहा, पानिपतचे पहिले युद्ध कोणामध्ये झाले? उत्तर आहे बाबर व इब्राहिम लोधी यांच्यामध्ये. नेक्स्ट प्रश्न पहा, वास्को the gamma यांनी 1498 साली नवीन सागरी मार्ग शोधून भारतातील कोणत्या ठिकाणी पोहोचले? उत्तर आहे कालिकत इथे पोहोचला. नेक्स्ट प्रश्न पहा, सोमनाथ येथील मंदिर सन 1026 साली कोणी उद्ध्वस्त केले? उत्तर आहे गजनीचा मोहम्मद. पुढील प्रश्न पहा, कलर ब्लाइंड हा दृष्टीदोष असणारी व्यक्ती खालीलपैकी कोणत्या रंगामध्ये फरक करू शकत नाही? उत्तर आहे लाल आणि हिरवा. नेक्स्ट प्रश्न पहा, जल्लीकट्टू हा सण कोणत्या राज्यात साजरा करतात? उत्तर आहे तामिळनाडू. नेक्स्ट प्रश्न पहा, कुर्द ही जमात खालीलपैकी कोणत्या देशात आढळत नाही? उत्तर आहे पाकिस्तान. नेक्स्ट प्रश्न पहा, भारताचे राष्ट्रपती हे खालीलपैकी कोणत्या राज्यातील मूळचे रहिवासी आहे? उत्तर आहे उत्तर प्रदेश. नेक्स्ट प्रश्न पहा, अमरचित्र कथा हे लहान मुलांसाठीचे पुस्तक कोणी सुरू केले? उत्तर आहे अनंत पाई. नेक्स्ट प्रश्न पहा, सितार नावाचे वाद्य खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने शोधून काढले? उत्तर आहे आमिर खुसरो. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, भारताचे राष्ट्रपती खालीलपैकी कोण निवडते? उत्तर आहे लोकसभा, विधानसभा आणि राज्यसभा. नेक्स्ट प्रश्न पहा, युरोपियन लोकांना शिक्षा देण्याचे अधिकार भारतीय न्यायाधीशांना देणाऱ्या कायद्याचे नाव काय होते? उत्तर आहे इल्बर्ट बिल. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, खालीलपैकी कोणते झाड हे जमिनीतील पाण्याची पातळी खालावण्यासाठी कारणीभूत आहे? उत्तर आहे निलगिरी. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण लवकरच 10,000 प्रश्न कंप्लीट करणार आहोत या चॅनलवर. तर सर्वांनी व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ जास्तीत जास्त पहा, त्याच्यामुळे तुमचे प्रश्न पाठ होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचे 90+ स्कोर जासाठी जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांनो GK हा फॅक्टर सर्वांचा कमजोर असतो. जर हा तुमचा स्ट्रॉंग झाला तर तुम्ही 90+ नक्कीच पोहोचणार आहे, कारण की पोलीस भरतीला GK हे एकदम सोपं येतं आणि ते चुकण्याचं जास्तीत जास्त शक्यता असते.